नमस्कार, मी भारती शिंदे. Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपलं स्वागत. अ, या ठिकाणी अखिल भारतीय अ, अंधश्रद्धा निर्मूलनच्या ठाणे जिल्ह्याच्या अध्यक्षा नीता डुबे आहेत. अ, विशेष करून म्हणजे कल्याणमध्ये अ, ख्रिश्चन धर्मांच्या नावाखाली बुवाबाजीचा एक कार्यक्रम तेवीस आणि चोवीसला आयोजित केला गेलेला आहे. परंतु हा जो काय बुवाबाजीचा जो कार्यक्रम जो आहे हा कुठेतरी तो अंधश्रद्धेच्या नावाखाली तो दिशाभूल करण्यासारखा आहे आणि या माध्यमातून अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलनच्या माध्यमातून कल्याणच्या पोलीस स्टेशनमध्ये एक निवेदन देण्यात आलेलं आहे. अ, आपण जाणून घेऊया की नेमकं निवेदन का आणि कशासाठी दिले आणि त्यांचा नेमका कार्यक्रमाची रूपरेषा काय असणार आहे. अ, अ, दुबे मॅडमजी, आपलं प्रबोधन दिशामध्ये आपलं स्वागत आहे. अ, काय सांगाल की हा जो काय अ, ख्रिश्चन धर्मीयांचा जो काय बुवाबाजीच्या संदर्भात अ, दिशाभूल करण्यासारखा असा अ, कार्यक्रम आहे असं तुम्हाला वाटतं? त्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी अ, कल्याणच्या पोलीस स्टेशनमध्ये निवेदन दिलं आहे.
श्रद्धा निर्मूलन समितीची ठाणे विभागाची मी महिला संघटिका आहे. अ, गेल्या काही दिवसांपासून अ, एक पोस्टर समाज माध्यमातून, व्हॉट्सअपच्या वगैरे माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे आणि त्या पोस्टरमध्ये आम्हाला असं दिसून आलेलं आहे की अ, ख्रिश्चन धर्मियांसाठी एक पीस ऑर्गनायझेशन चा कार्यक्रम तेवीस आणि तेवीस तेवीस आणि चोवीस जानेवारी या दिवशी कल्याण या ठिकाणी होणार आहे. तर याला पीस ऑर्गनायझेशनला आमचा अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा बिलकुलच विरोध नाही, कारण आमची भूमिका अशी आहे की आमचा कोणत्याही प्रकारच्या देव आणि धर्माला विरोध नाही. आपल्या संविधानाची चौकट आपल्याला सांगते की आपल्याला कोणत्याही धर्माच्या आणि देवाच्या उपासनेचं स्वातंत्र्य आहे. पण विरोधाचं कारण म्हणजे या पोस्टरसोबतच एक व्हिडिओसुद्धा आमच्यापर्यंत पोहोचलेला आहे आणि त्यामध्ये जे पोस्टर आहे त्या पोस्टरमधल्या ज्या आयोजक आहेत पास्टर कांचन मित्तल, या पोस्टरमध्ये या व्हिडिओमध्ये असं सांगत आहेत की तुम्ही पैसे देऊन सगळे सहभागी व्हा. सोबतच या यातील हा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये काही चमत्कारिक पद्धतीने आजार बरे केल्याचा दावा केला जातो आहे, त्याला आमचा विरोध आहे. का बरं हा विरोध आहे? तर एकोणीसशे छप्पन्न सालचा Drugs and Magic Remedies Act जो आहे त्याच्यानुसार कोणत्याही प्रकारची वैद्यकीय पदवी नसताना कोणत्याही आजाराचं निदान करणं, त्याच्यावर उपचार करणं हा कायद्याने गुन्हा आहे. दुसरा म्हणजे अलीकडेच दोन हजार तेरा साली झालेला आपला जो महाराष्ट्र जादूटोणा विरोधी कायदा आहे त्यामध्ये ज्या बारा अनुसूची आहेत त्या कायद्याने गुन्हा ठरतात. त्यातली जी दोन क्रमांकाची अनुसूची आहे ती चमत्कार करून अर्थार्जन करणं हा यानुसार ही कृती आहे ती गुन्हा ठरत आहे. दुसरं म्हणजे याच अनुसूचीमध्ये पाच क्रमांकाची जी अनुसूची आहे त्यामध्ये स्वतःमध्ये अतिंद्रिय शक्ती आहे असं जर का कोणी दावा करत असेल तर ती गोष्ट सुद्धा कायद्याने गुन्हा ठरते. सदर व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे चमत्कारिक पद्धतीने रोगमुक्तीचा दावा आहे, सोबतच पैसे भरण्याचा दावा आहे आणि म्हणून अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती या प्रकारच्या कार्यक्रमाला विरोध करत आहे. शांतीच्या प्रार्थनेसाठी किंवा पीस ऑर्गनायझेशनसाठी आमचा कोणत्याही प्रकारचा विरोध नाही.
मग तुम्ही जो हे निवेदन दिलेलं आहे त्यावेळेला तुम्हाला पोलिसांनी काय असं आश्वासन वगैरे दिलेलं आहे किंवा त्यांनी त्या विभागामध्ये हा जो कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे की नियमानुसार त्या ठिकाणच्या स्थानिक पोलीस स्टेशनची किंवा महानगरपालिकेची परवानगी घेणं फार आवश्यक आहे, तर अशा काही घटना किंवा असं काही तुम्हाला माहिती मिळाली की त्यांनी परवानगी घेतली की नाही?
जसं की मी आत्ताच उल्लेख केला तो Drugs and Magic Remedies Act आणि आत्ताचा जादूटोणा विरोधी कायदा, या दोन्ही कायद्यांच्या संदर्भामध्ये आम्ही लेखी निवेदन किंवा तक्रारच पोलिसांकडे नोंदवलेली आहे आणि पोलिसांनी सुद्धा ती अतिशय गांभीर्याने घेतल्याचं आम्हाला जाणवलं, कारण आमच्या समोरच त्यांनी लगेच त्यांच्या यंत्रणेला फोन केला आणि अशा प्रकारच्या कार्यक्रमासंदर्भात काही परवानगी घेतली गेली आहे का अशा प्रकारची चौकशी केली आणि त्यावेळी त्यांना असं समजलं आहे की या कार्यक्रमाची कोणत्याही प्रकारची पोलीस स्टेशनमधून तक्रार सॉरी परवानगी घेतलेली नाही. आणि सोबतच जादूटोणा विरोधी कायद्याच्या अंतर्गत एक पाच नंबरचं जे कलम आहे त्या कलमामध्ये दक्षता अधिकाऱ्याची फार महत्त्वाची भूमिका असते, ज्याच्यामध्ये पोलीस अधिकारी अशा प्रकारच्या गैर किंवा अंधश्रद्धेला पोषक घटना लक्षात आल्यानंतर कोण कोणीही तक्रार नोंदवली नाही तरी सुद्धा ते स्वतः हस्तक्षेप करून या प्रकारच्या घटना थांबवू शकतात किंवा तसे त्यांना आदेशच आहेत आणि असं त्यांनी नाही केलं तर त्यांच्यावर पुन्हा गुन्हा दाखल होणार आहे आणि त्यामुळे पोलीस ही गोष्ट नक्कीच गांभीर्याने घेत आहेत असं आम्हाला दिसत आहे.
बरं, या आता तेवीस आणि चोवीस तारखेला पोलिसांची परवानगी घेतल्यानंतर पोलिसांनी जर समजा इन केस काही कारवाई केली नाही तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन काय अंधश्रद्धा निर्मूलन समिती जाऊन तिकडे पाहणी करणार आहे?
हो, जसं की आता आम्ही म्हटलं की दक्षता अधिकाऱ्याने जर का निदर्शनास आणून दिल्यानंतर सुद्धा जर का योग्य प्रकारची कार्यवाही पोलीस विभागामार्फत झाली नाही तर त्या संदर्भामध्ये आम्ही कोर्टामार्फत पोलिसांना नोटीस देऊ शकतो आणि ती आम्ही नक्कीच देणार आहोत. आम्ही वाट पाहत आहोत की पुढे काय होत आहे. कार्यक्रम खऱ्या अर्थाने थांबवला गेला तर मग प्रश्नच येत नाही, पण जर का कार्यक्रम तरीही झाला तर मात्र आमच्याकडून पुढील कार्यवाही पोलिसांवरही होणार आहे.
तुम्ही बघितलं असेल की श्रद्धा असावी पण अंध अंधश्रद्धा नसावी आणि जादूटोणा हे जे काय अनेक विविध समाजामध्ये हे जे काय प्रकार घडतात त्यामुळे कुठेतरी समाज भरकटत चाललाय असं या ठिकाणी दिसून येते आणि म्हणून अंधश्रद्धा निर्मूलन जी समिती आहे ती पारदर्शकता ठेवून त्या ठिकाणी अ, प्रत्येक ठिकाणी अ, चाचपणी करून समाजाला जागृत करण्याचं काम या ठिकाणी करत आहेत आणि याचाच एक भाग म्हणून जे कल्याणमध्ये जो कार्यक्रम केला जाणार आहे त्याची सुद्धा शहानिशा करून जर त्या ठिकाणी असा जर प्रकारचा जर त्यांनी कार्यक्रम केला नाही तर त्या कार्यक्रमाला आमचा कोणताही विरोध नाही असं या ठिकाणी अ, डुबे मॅडमनी सांगितलेलं आहे. अ, या ठिकाणी अंधश्रद्धा निर्मूलन ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश अ, ढाकणे जे आहेत अ, हे या ठिकाणी आहेत आणि अ, ज्या पद्धतीने नी कल्याणला जो एक तेवीस आणि तेवीस चोवीस चोवीस जानेवारी जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमाला तो विरोध केलेला आहे आणि तो कशा पद्धतीने केला हे आपण या ठिकाणी जाणून डॉक्टर ढोकणे साहेब, आपलं अ, या ठिकाणी अ, स्वागत आहे. काय सांगाल की तुम्ही जो तेवीस आणि चोवीस जानेवारीला कल्याणमध्ये का स काही व- समाजाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे, त्याला कशा पद्धतीने तुम्ही विरोध केलेला आहे?
तेवीस आणि चोवीस जानेवारीला ख्रिश्चन धर्मियाच्या माध्यमातून शांती सभेचे आयोजन केलेले आहे. या संदर्भात आम्हाला एक व्हिडिओ मिळाला आणि एक पोस्टर मिळालं. त्याच्यामध्ये असं दाखवलेलं आहे की जो लंगडा चालतो, आंधळा आहे त्याला दिसायला लागते. तर ही जी पद्धत आहे ही चुकीची पद्धत आहे, अवैज्ञानिक पद्धत आहे आणि महाराष्ट्र शासनाचा जो जादूटोणा विरोधी कायदा आहे त्याच्यानुसार सुद्धा हा गुन्हा आहे. जर कोणी चमत्कार करून दाखवत असेल आणि त्याच्याकडनं जर अर्थार्जन करत असेल तर तो महाराष्ट्र शासन. महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनला आम्ही अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलनचे राष्ट्रीय अध्यक्ष मधुकर कांबळे साहेब आणि महाराष्ट्राचे संघटक हरिभाऊ पाथोडे सर आणि मुंबईचे काही कार्यकर्ते, ठाणे जिल्ह्याचे काही कर काही कार्यकर्ते तक्रार दाखल करण्यासाठी गेलो होतो. पोलिसांनी आमची तक्रार त्याच वेळेस नोंद करून घेतली आणि त्याच वेळेस त्यांचे जे काही वेगवेगळे डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटात त्यांनी चौकशी केली की अशा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला तुम्ही परवानगी घेतलेली आहे का किंवा परवानगी दिलेली आहे का. तर त्यांच्याकडे त्या परवानगीसाठीचं पत्र कुठलंही आलेलं नव्हतं. तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमात आम्ही पूर्ण लक्ष देऊ आणि जो कार्यक्रम शक्यतोवर तो होणार नाही आहे. जर कार्यक्रम झालाच तर आम्ही पोलिसांविरोधात तक्रार दाखल करू, पोलिसांविरोधातच कोर्टामध्ये जाऊ आणि त्यांच्या विरोधात आम्ही कारवाई करू.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला पोलिसांनी आश्वासन दिल्यामुळे तुम्ही पुढची काय करणार, पण जर समजा नाहीच झालं तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
तेच ॲक्च्युली जे आहे ना, प्रत्यक्ष जर बघितलं तर पोलिसांचंच हे काम आहे. पोलिसांचे जे दक्षता अधिकारी आहेत त्यांनीच कंप्लेंट दाखल करायची. आम्ही फक्त त्यांना निदर्शन आणून दिलेलं आहे. कंप्लेंट दाखल करायचं आमचं काम नाही आहे, तसं पोलिसांचंच काम आहे. पोलिसांचे दक्षता अधिकारी हे तक्रार दाखल करतील जर कार्यक्रम झाला तर. जर कार्यक्रम नाही झाला तर काही प्रश्नच येणार नाही आहे. जर त्यांनी तक्रार दाखल करून नाही घेतली तर आम्ही पुढची जी कारवाई आहे कोर्टामध्ये जाऊन पोलिसाच्या विरोधात आम्ही कारवाई करू.
अ, या ठिकाणी जो तेवीस आणि चोवीस तारखेला कल्याणमध्ये जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमाला जर पोलिसांनी सहकार्य केलं किंवा पोलिसांनी जर त्याची शहानिशा केली आणि त्यांना जर काय तसं दिसून आलं नाही तर अ, अंधश्रद्धा निर्मूलनाचा विरोध नाही, परंतु जर जादूटोणा किंवा समाजाला ची जर दिशाभूल करण्याचा जर तो कार्यक्रम होत असेल त्याला मात्र त्यांचा विरोध असेल, असे या ठिकाणी डॉक्टर प्रकाश अ, अ, ढाकणे यांनी सांगितलेलं आहे. सागर सह दत्तात्रय सूर्यवंशी, Prabodhandisha News.